नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, यंदा माल खूप कमी आहेत. अनेक बागायतदारांना 5, 10, 15, 20, 25 बंच आहेत, पुरेसे आहेत असं मी म्हणतोय. परंतु ह्या दरम्यानच्या काळात आपण एक थोडासा अतिरेक करण्याचा प्रयत्न करण्याची शक्यता आहे. अगोदरच मी आपणाशी थोडंसं सावध करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, संजीवकांचा वापर करताना काय काळजी घ्यायला पाहिजे आणि किती संजीवक वापरली पाहिजेत ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करतोय. बघा, होतंय काय, माल कमी आहे म्हटल्यानंतर आपण जास्त बंच लांबवण्याचा प्रयत्न करतोय, त्यानंतर मनी जास्त फुगला पाहिजे म्हणून जास्त संजीव वापरण्याचा प्रयत्न करतोय. असं अजिबात करायची आवश्यकता नाही आहे. लक्षात घ्या, शेवटी तो द्राक्ष आहे. द्राक्षाची एक ठराविक जाडी ठरलेली आहे, द्राक्षाची ठराविक लांबी ठरलेली आहे. बेदाणा करायचं असलं तरी सुद्धा तिची जाडी ठरलेली आहे आणि त्या जाडीतच तो मनी आपला थांबला पाहिजे. एका मण्याचं वजन जास्तीत जास्त आपल्याला 5 ग्रॅम, मार्केटिंगसाठी 7 ग्रॅम, 9 ग्रॅमपर्यंत नेता येईल, त्यापेक्षा जास्त ते जातच नाही. बेदाणा करणार असाल तर 3, 3.5, 4 ग्रॅमपर्यंत आपल्याला न्यायचं आहे. ह्यासाठी खूप संजीवक लागतात अशातला भाग अजिबात नाही आहे. संजीवकांचा वापर करताना तो वापर अत्यंत मर्यादित करा. म्हणजे एकरी जो पहिले 2 जे आपण देतोय, म्हणजे फ्लावरिंगच्या अगोदरचे 22-23 दिवसाच्या दरम्यान आणि 27-28 दिवसांच्या दरम्यान, तिथं फक्त वाय पॉवर एकरी 100 ml आणि पुन्हा एकरी 100 ml इतकंच द्या, त्यापेक्षा जास्त अजिबात कोणतंही संजीवक देऊ नका. मी बऱ्याच वेळा सांगितलंय की गोळी घडासाठी कोणतेही संजीवक काम करत नाही, ते यंदा आपल्याला पटलेलं आहे. हे तर 2च वेळा संजीवकाचा वापर झाला, तोही अगदी 100-100 ml अत्यंत कमी झाला. त्यानंतर ज्यावेळी आपण फ्रूट सेटिंगमध्ये काम करतोय त्यावेळी एकरी जास्तीत जास्त एक 1200 ml classic, 150 ml Y power आणि 200 मिली डायमोर किंवा 200 ml CPPU किंवा अर्धा लिटर सुपरशक्ती कंबाईन इतकंच. त्यानंतर आपण 5 दिवसानंतर पुन्हा एक प्लेन GAचा स्प्रे घेतोय आणि त्यानंतर पुन्हा आपण एकरी 100 ml Y power, 1 litre classic आणि अर्धा लिटर सुपरशक्ती किंवा 200 ml डायमोर किंवा 200 ml CPPU इतकंच देतोय. ह्याच्यापेक्षा जास्त कुठल्याही संजीवकांची वापर करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही आहे.
ह्याच्यापेक्षा जर जास्त संजीवकाचा वापर झाला तर मात्र सनबर्निंग आणि उकड्या या दोन गोष्टीवर आपल्याला काम करावं लागतं. आत्ताच सांगतो, उकड्या ह्या रोगावर औषध नाही, कारण जास्त संजीवकांचा वापर हे उकड्याचं मूळ कारण आहे. सनबर्निंग आपण शेडनेट लावून किंवा पेपर झाकून किंवा साड्या झाकून आपण सनबर्निंग थांबवू शकतो, पण उकड्या हा झाडाच्या पानाच्या आत असला तरीसुद्धा आपल्याला त्याचा त्रास होतो, कारण ते जळतंच तिथं. उकड्या आणि सनबर्निंग ह्यातला फरक मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. माझी विनंती आहे आपल्याला की संजीवकांचा वापर करताना अत्यंत महत्त्वाचं असं की पाण्याचा pH 5 ते 5.25 ठेवूनच करा. त्यापेक्षा जास्त pH अजिबात असता कामा नये, कमी तर अजिबातच असता कामा नये. कमी झाला तर मात्र माल कडक येतो आणि एकदा माल कडक आला की तो पुन्हा सरळ होत नाही. मग ते कॅल्शियम मारा, अनेक प्रकारचे बाजारात केमिकल्स मिळतात, त्याचा उपयोग होत नाही. GAचा वापर करताना प्रॉपर GA शांतपणानं त्यात टाकण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळा बऱ्याच बागायतदार चुका करतात, तशा चुका अजिबात करू नका. ह्यासाठी किती ppm कसा GA टाकल्यानंतर किती टाकावं लागेल ह्याच्यावर मी एक वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण अशी संवाद साधण्याचा नक्की प्रयत्न करेन. पण pH मात्र व्यवस्थित ठेवा, पाणी आरोचच GAसाठी वापरण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, अनेक विषयावर आपण वेगवेगळ्या माध्यमातून चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की खरोखर चॅनल जास्तीत जास्त शेअर करत चला, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.